नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद. बातमी थेट येते राज्याच्या राजकारणातून. बिहारचा वचपा राज्यात काढला. बिहारमध्ये भाजपा आणि त्यांच्या युतीचा दणदणीत विजय काल झाला, परंतु भाजपाला महाराष्ट्रात आता मोठा धक्का बसलेला आहे. 27-0 ने महाविकास आघाडीचा दणदणीत विजय. एका ठिकाणी भाजपा आनंदात तर महाराष्ट्रात दुःखात. नेमकं काय झालंय, महाविकास आघाडीचा कसा महाविजय झालेला आहे आणि भाजपाला कसा भोपळा मिळाला आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय आणि इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलं आहे. गेल्या काही महिन्यापासून भाजपाने आणि त्यांच्या सहयोगी पक्षांनी दिलेल्या मोठमोठ्या गाजावाजाला महाराष्ट्रातील जनतेने आणि कार्यकर्त्यांनी जबरदस्त उत्तर निवडणुकीत दिलेलं आहे. बिहारमध्ये झालेल्या निवडणुकींच्या गदारोळानंतर भाजपाची विजयाची लाट बिहारमध्ये आली, परंतु महाराष्ट्रात मात्र जनतेने भाजपाचा कावा आणि भाजपाचं जे काही राजकारण गेल्या 3 वर्षापासून खालच्या पातळीवर गेलं आहे त्याचं उत्तर महाराष्ट्रातील जनतेने दिलं आहे. कारण महाराष्ट्राला हा ऐतिहासिक वारसा आहे की कुठूनही क्रांती सुरू होऊ शकते, परंतु महाराष्ट्रात जे कोणी आजवर इथे आले त्यांचा पराभव महाराष्ट्रातील मराठी जनतेने केलेला आहे. त्यामुळे असंच काही म्हणावं लागेल. आणि बिहारमध्ये भाजपाला काल चांगलं यश मिळालं. नितीश कुमार यांच्यासोबत भाजपाने निर्विवाद सत्ता बिहारमध्ये स्थापन केली आणि तिकडे विजय मिळवला, परंतु राज्यात त्यासोबतच झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये मात्र भाजपाला भोपळा मिळाला आहे. भाजपाने कल्पनेत सुद्धा न धरलेला परिणाम महाराष्ट्रात धरला. बिहारचा जो काही वाचपा महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि काँग्रेसने काढला आणि भाजपाला निवडणुकीत भोपळा दिला हे वास्तव आहे. राज्यातील विदर्भात झालेल्या निवडणुकीचं 27-0 हा आकडा रिकामा नाही तर मोठा संदेश देणारा आहे. विदर्भ हा भाजपाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. विदर्भ आणि भाजप हे अतूट नातं आहे असं गडकरी आणि फडणवीस नेहमी सांगतात, परंतु त्याच विदर्भाने काल भाजपाला जबरदस्त असा धक्का दिला आणि जे काही निवडणुकीचं समीकरण भाजपाने सत्तेतून पैसा पैशातून सत्ता असं जे काही बिहारपासून महाराष्ट्रात केलं होतं त्याला उत्तर जनतेने दिलं आणि मोठमोठ्या नेत्यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली होती, परंतु त्यामध्ये सुद्धा भाजपाना भोपळाच मिळाला. तर राजकीय विश्लेषक सांगतात ही फक्त निवडणूक नाही तर हा विदर्भातील जनतेचा मूड आहे. मतदार राजा आता प्रयोग करायला तयार आहे आणि आता भाजपाची एवढ्या दिवस सत्ता होती, आता दुसऱ्यांना संधी आणि जो काही बदल आहे तो विदर्भातील जनतेला पाहिजे असं राजकीय विश्लेषक सांगतात. महाराष्ट्र रेल्वे सहकारी निवडणुकांच्या सर्व जागांवर 27 जागांवर महाविकास आघाडीचा एकतर्फी विजय झाला. भाजपाला एकाही जागेवर मतदारांचा विश्वास मिळवता आला नाही. 27-0 हा निकाल अतिशय मोठा. निवडणूक जरी छोटी असली तरी राज्यातील जनतेला भाजपाचं जे काही राजकारण आहे त्याला उत्तर देण्यासाठी ही छोटी निवडणूक पुरेशी होती. या निवडणुकीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे कार्यकर्त्यांची झालेली एकजूट. कुठलाही गोंधळ नाही, कुठलाही ताण नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक म्हणजे केवळ सत्ता नव्हे तर अस्तित्वाची लढाई आहे अशा ठाम निर्धाराने काम केलं आणि भाजपाला दारुण पराभव केला. रेल्वे कर्मचाऱ्यांमध्ये काही काळ पगार, सुविधा, सेवा, निवास व्यवस्था, ट्रान्सफर सवलती, पेन्शन यासारख्या अनेक मुद्द्यावर नाराजी वाढत होती आणि ही नाराजी भाजपा समर्थक संघटनांकडे स्पष्टपणे झुकली नाही. त्या उलट महाविकास आघाडीने प्रत्येक केंद्रावर जाऊन कर्मचारी समस्यावर चर्चा, पेन्शन पुनर्संचय, सेवा सुधारणा योजना, निवास सुविधा वाढ, पारदर्शी प्रक्रिया यासारख्या मोहिमा राबवल्या. कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीला मतदान केलं आणि अंतिम निकालात ही 27-0 अशी जादू धडाक्यात दिसून आली. बिहारचा वचपा महाराष्ट्रात काढला हे वाक्य प्रचंड कालपासून गाजलं. राजकीय वर्तुळात हे वाक्य आता ट्रेंडमध्ये आहे, कारण गेल्या काही महिन्यापासून भाजपाने बिहार निवडणुकातील कामगिरीचे उदाहरण देत महाराष्ट्रातील जनतेमध्ये नैतिक दडपण तयार करण्याचा प्रयत्न केला. सोशल मीडिया, सभांमध्ये, नेत्यांच्या भाषणात, चर्चेमध्ये भाजपाची लाट येते असं सगळीकडे दाखवलं. बिहारमध्ये आमची सत्ता येऊन महाराष्ट्रात सुद्धा येणार असं त्यांनी सगळीकडे सांगत मराठी मतदार भाजपाकडे वळतोय असा संदेश पेरला. परंतु महाराष्ट्राचा राजकीय डीएनए, सामाजिक समज, भाषिक अभिमान आणि स्थानिक नेतृत्वाची ताकद आणि महाविकास आघाडीची तिहेरी एकजूट या सगळ्यांनी मिळून हा प्रचार पार पाडला आणि यामध्ये 27-0 भाजपाला जनतेने पाणी पाजलं. बिहारमध्ये काही होईल, परंतु महाराष्ट्राचा निर्णय महाराष्ट्र करतो. भाजपामधील अंतर्गत नाराजीची झलक सुद्धा या पराभवाने दिसली. भाजपाच्या अंतर्गत नाराजीची झलक अशी की स्थानिक बुलंद नेत्यांनी या आधीच सांगितलं होतं की पक्षात तळात अनेक गोंधळ आहेत, निर्णय प्रक्रिया केंद्रीकृत होत चाललेली आहे, स्थानिक नेतृत्वाकडे दुर्लक्ष वाढलं आहे, संघटनात्मक पातळीवर तुटकपणा वाढला आहे, गटबाजी शिखरावर आहे. परिणाम हे सगळं मतदारांनी बघितलं आणि भाजपाचा पराभव केला. विदर्भातील लोकशक्तीचा हा स्फोटच म्हणावा लागेल. 27-0 हा आकडा महत्वाचा आहे, कारण हा उपलब्ध जागांचा आकडा नाही तर महाराष्ट्राच्या राजकीय मनाचा हा अंदाज आहे. यातून मोठे तीन मुद्दे दिसतात की विदर्भातील भाजपाची घसरगुंडी सुरू झाली आहे. 2014 ते 2021 मध्ये भाजपाला विदर्भात सर्वाधिक यश मिळालं होतं, परंतु गेल्या 2 वर्षात शेतकरी प्रश्न, शेतकऱ्यांचा आंदोलन दडपुण्याचा भाजपचा प्रयत्न, वीज निर्मिती संकट, बेरोजगारी वाढ, स्थानिक नेते बदल, कार्यकर्त्यांचा रोष या सगळ्यांनी भाजपाची पकड कमकुवत केली आहे. महाविकास आघाडीने कार्यकर्त्यांना पुन्हा एकत्र केलं, जो काही गोंधळ होता तो समोर बसून मिटवला. त्यामुळे रेल्वे कर्मचारी संघटना असतील, सहकारी संस्था असतील, सार्वजनिक मंडळी असतील, इथे जो आघाडीवर असतो त्याची लाट पुढील अनेक निवडणुकांमध्ये दिसून येते. त्यामुळे 27-0चा हा जो काही आजचा निकाल लागला आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा जो काही महत्वाचा संदेश राज्यात गेला आहे. त्यामुळे हा केवळ आत्ताचा विजय नाही तर भविष्यातील विजयाची नांदी आहे असंच सांगितलं जात आहे. त्यामुळे रेल्वे सरकारी निवडणुकीचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकीय नाडीचा संकेतक अगदी मोजून मापून दिलेलाच दिसत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या ज्या काही पुढील महत्त्वाच्या निवडणुका आहेत त्यामध्ये भाजपा जाती आणि धर्माचं राजकारण करेल, परंतु महाविकास आघाडी हे विकासाचं राजकारण करेल असं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे आता पुढील 12 ते 18 महिन्यात अनेक महत्त्वाच्या निवडणुका होणार आहेत. 2 ते 3 महिन्यांनी तर महत्त्वाच्याच निवडणुका होणार आहेत. त्यामध्ये सुद्धा भाजपाला असंच पाणी महाविकास आघाडी पाजणार का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात ते सुद्धा नक्की सांगा. धन्यवाद.